नमस्कार मंडळी, आपण शिवथरघळीच्या वाटेवर आहोत. कोणत्याही प्रेक्षणीय स्थळाला भेट देताना त्या स्थळाची ऐतिहासिक भौगोलिक पार्श्वभूमी जाणून घेणं हेही खूप महत्त्वाचं असतं. समर्थ संप्रदायाच्या दृष्टीनं जांब, टाकळी, चाफळ, सज्जनगड या ठिकाणांना जसं समर्थ वलय आहे तसंच घळ या निसर्गनिर्मित वास्तूला आहे. मनुष्य सरपटत, रांगत किंवा उभा राहून आतमध्ये जाऊ शकेल असं जमिनीतील किंवा डोंगरातील एक नैसर्गिक विवर म्हणजे घळ. एकांतवास, विजनवास यांची आवड असणाऱ्या समर्थांच्या अनेक घळींपैकी एक म्हणजे दासबोधाची गंगोत्री असलेली, समर्थांच्या वास्तव्याने पावन झालेली ही शिवथरघळ. रायगड जिल्ह्यातील महाडपासून 30-35 किलोमीटरवर सह्याद्री पर्वतावर घनदाट जंगलात ही आहे. बरं ते जाऊ दे, आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर बघताना वाट कशी संपली लक्षात आलं नाही ना? डोळे निवले की नाही? चला आता आपण कमानीपाशी आलेलो आहोत. खूप काही पायऱ्या चढायच्या नाहीयेत. खरं तर समर्थकालीन शिवथरघळ आणि आज आपण बघत असलेली शिवथरघळ असा कायापालट घडवून आणणारी व्यक्ती म्हणजे महाडचे आदरणीय कैलासवासी मुरलीधर दत्तात्रेय गांगल उर्फ मामा गांगल. नुकतीच त्यांची जन्मशताब्दी साजरी झाली. केवळ त्यांच्याच अथक प्रयत्नांमुळं आपण इथवर सुखात प्रवास करू शकलो आहोत.
म्हणजे या सह्याद्रीच्या पर्वतरांगावर जणू काही हिरवी शालच पांघरली आहे निसर्गाने, असं हे दृश्य दिसत आहे. या समोर दिसणाऱ्या पॅसेजमधनं आता आपण सरळ शिवथरघळ जिथे मठ आहे तिथे आपण जाणार आहोत.
या समोर आत शिरल्यावर समोर लावलेल्या या लेखावर आपली नजर सहज जाते. हा याचे उद्घाटन ॲक्च्युली परमपूज्य श्रीधर स्वामी महाराज यांच्या हस्ते झालेले आहे. आणि या समर्थ स्वामींची आणि कल्याण स्वामींची मूर्तीची स्थापना श्रीधर स्वामींच्या हस्तेच झाली. अजून एक आपल्याला बोर्ड आहे इथे दिसतोय आणि त्या बोर्डावर असं लिहिलेलं आहे की ही घळ श्री समर्थ हृदय श्री शंकर श्रीकृष्ण देव धुळे यांनी 1930 मध्ये शोधून काढलेली आहे आणि त्याच्यानंतरच या इथे संपूर्ण परिसर डेव्हलप झाला. समोर आपण आत गेलं की आपल्याला समोर दिसतात ते रामदास स्वामी बसलेले आहेत पद्मासन घालून, आणि बाजूला हे दिसत आहेत ते कल्याण स्वामी आहेत आणि मध्ये मारुतीरायांची तसबीर ठेवलेली आहे. दासबोधाचा जन्म इथेच झाला. हा गुरुशिष्य संवाद म्हणून दासबोध हा प्रसिद्ध झाला आहे. श्री स्वामी समर्थांनी सांगितले आणि त्या सगळ्या ओव्या या कल्याण स्वामींनी लिहून घेतल्या. या येथेच याचा जन्म झाला. आता आपण एक प्रदक्षिणा घेणार आहोत. आपण आता डाव्या साईडने सुरुवात केलेली आहे.
हे आता समोर दिसते ते कल्याण स्वामींची मूर्ती आहे आणि या बाजूला आहे ते रामदास स्वामी आहेत. वरच्या साईडला आपल्याला दगड दिसतो आहे, कातळ, सगळा कातळ आहे. आपण आता ह्या मागच्या साईडला आलेला आहे. तिथे ध्यान करण्यासारखी एरिया आहे. इथे हे गृहस्थ बसून ध्यान करत आहेत. आता आपण एक्झॅक्टली मंदिराच्या मागच्या साईडला आलेला आहे. संपूर्ण काळोख आहे आणि दगड असल्यामुळे वरच्या साईडला पण आणि उंचीने दगडाची उंची ही थोडी कमी असल्यामुळे आपल्याला वाकूनच जावं लागतं. आता आपण जवळजवळ या कातळावरनं उतरलो की मंदिराच्या दुसऱ्या साईडने आपण बाहेर पडतोय. जर समोर आपल्याला आता दिसलं तर राम लक्ष्मण सीता दिसत आहेत, त्याच लाईनमध्ये श्री रामदास स्वामी आहेत. आता आपण प्रदक्षिणा जवळजवळ पूर्ण केलेली आहे. आता आपल्याला समोर दिसतंय ते त्या मठाच्या बाजूनीच दिसणारे दृश्य आहे. वरनं हा धबधबा असा कोसळतोय दगडावरनं, पाऊस पण पडत होता आणि त्यामुळे ते आणखीन मनोहरी दिसतंय. पाणी एवढ्या वेगात त्या दगडावर पडतंय की दगडाच्या काही वर्षांनी हे दगड झिजतील असंच दिसते दृश्य. हे पाणी लांबपर्यंत खाली वाहून जात आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यात ह्या मठाला आणि बाजूला असणाऱ्या मंदिराला जरूर भेट द्या. अप्रतिम निसर्ग सौंदर्याचा लाभ घ्या. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर आपण आता परतीच्या प्रवासाला लागूया. पावसाळ्यात दिसणाऱ्या या निसर्गाचे रौद्र रूप आपण जरूर अनुभवा आणि मला कॉमेंट्समध्ये आपल्या कॉमेंट्स जरूर कळवा.
जय जय रघुवीर समर्थ.